आर्यन अचानक उठल्याने पुन्हा सगळेच गोंधळून त्याला पाहू लागले. तो अस्वस्थ होऊन थोडं बाजूला आला. What's wrong with you, Aryan sir? Ishita घाईतच त्याच्या मागे येत होईल तितक्या हळू आवाजात त्याचा हात पकडून म्हणाली. पाहणाऱ्याला नक्कीच वाटलं असेल की नवरा बायकोचा प्रेमळ संवाद चालू आहे. प्लीज सर, बाहेर पडायची हीच एक चावी आहे, नाही म्हणू नका, सगळे आपल्याकडे बघतायत. तिने ओठावर शक्य तितकं हसू आणत सांगितलं. त्याची रोखलेली नजर पाहून धडकी भरली होती. त्याने नजर फिरवली तर खरंच सगळेच त्या दोघांना पाहत होते. तुला नाही वाटत ती लवंग जरा जास्तच मोठी आहे? तो बोलला आणि तिला ठसका लागला. त्याच्या बोलण्यामागचा हेतू तिला कळला होता. तो मात्र तिचे एक्सप्रेशन्स पाहत होता. त्याच्यासाठी ही खूप विचित्र परिस्थिती होती. तिने खालचा ओठ किंचित बाहेर काढून खांदे उडवले. आता खरंच ती काय करणार होती? समोरच बसलेला घरातला प्रेक्षक वर्ग जणू त्यांचा रोमांस पाहायला उतावळा झालेला. पण विहिरीत नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, ही म्हण बहुतेक त्यांच्या गावी नसावी. ओके फाईन, तुला हेच हवं होतं ना, तर let's enjoy the लवंग आणि काय ते अजून. पण लास्ट टाइम पुन्हा मी तुझं काहीच ऐकणार नाही. तुम्ही सगळे खरंच मूर्ख आहात, मूर्ख. तो बोलून सरळ जाऊन त्या पाटावर बसला. पण इशिता मात्र त्याला मनातच बडबडत होती. काय म्हणाले? हे मला हवंय? शी, यांच्या तोंडाला कोणाला लागायचंय? देवा, ज्यांचं तोंड पाहायची इच्छा नव्हती त्याच्या तोंडाला तोंड लावावं लागतंय. शी, कोणत्या पापाचं हे असं प्रायश्चित्त देतोयस? तिने वर बघत मनातच देवाला विचारलं. तेव्हाच कोणीतरी आवाज दिला तशी नाईलाजाने जाऊन पाटावर बसली. तो आत्ताही तिच्याकडे पाहतच नव्हता आणि तिचीही हिंमत झाली नाही. दोघांचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा आहे नाही? मावशी दोघांकडे बघत प्रेमाने म्हणाली आणि इशिताने कसानुसा चेहरा केला. जावई, ही परात आहे, यात आम्ही अंगठी टाकणार आहोत आणि ती अंगठी शोधून दाखवायची. जो जिंकेल तो आयुष्यभर दुसऱ्याला मुठीत ठेवतो असं म्हणतात. आत्याने त्याला समोर असलेली परात आणि अंगठी दाखवत समजावलं. इतका चिकना नवरा असेल तर मुठीत काय मिठीत राहील आपली इशू, तिची आत्या भलतीच लाजत म्हणाली आणि त्याने आता वैतागून इशिताकडे पाहिलं. सगळंच बोलणं ऐकून त्याचा संताप होत होता. कुठे आरवी सोबत लग्न करणार होता आणि कुठे इशिता बरोबर हे असले खेळ खेळावे लागत होते. सगळंच अवघड झालेलं. शेवटी ती अंगठी गेलीच पाण्यात आणि गोल गोल फिरवून आत्याने हात बाजूला केला. हा, शोधा आता जावई, लावा जोर, अंगठी भेटलीच पाहिजे बघा. आत्या तर बहुतेक त्याला पाहूनच त्याच्या पार्टीत सामील झाली होती. किंचित उसासा सोडत आर्यनने स्लीव्ज मागे घेत आपल्या हाताचा पंजा त्या लाल पाण्यात बुडवला. तसा इशिताचा नाजूक हात सुद्धा आलाच. त्या एवढ्याशा पाण्यात त्याच्या हाताचा स्पर्श होताच तिची नजर त्याच्या चेहऱ्यावर पडली. किती रेखीव चेहरा होता. मदनाने खास वेळ काढून जणू ही कलाकृती घडवली असेल, पण स्वभाव चांगला द्यायला विसरला होता असं तिला वाटलं. त्याने चुकून तिचा हात पकडला आणि अंगावर शहारा आला. त्याचीही नजर तिच्यावर गेली जी त्यालाच पाहत होती. तशी इशिता गडबडली आणि लगेच खाली नजर झुकवली.
त्या झुकलेल्या दाटसर पापण्या काही वेळ त्याचं लक्ष विचलित करून गेल्या. पुन्हा त्या पाण्यात अंगठी शोधताना बाकीच्यांची चाललेली थट्टा मस्करी आणि त्याचा चुकून होणारा स्पर्श, काही वेळ इशिता खरंच तो आनंद अनुभवत होती. लाजेची लाली तिच्या नाजूक सुंदर चेहऱ्यावर पसरली होती. साडीत सजलेलं ते रूप त्या लाजऱ्या मखमली अनुभवाने अजूनच खुलून दिसत होतं. आर्यनने जर खरंच मनातला राग बाजूला ठेवून पाहिलं असतं तर नक्कीच मनाच्या तारा छेडल्या असत्या. पण सध्या त्या प्रेमाच्या गावी तो नव्हताच. फक्त जिंकायचं इतकंच माहित होतं. Got it. त्याने हात बाहेर काढत अंगठी दाखवली. इशिता जणू उंच शिखरावरून खाली आपटली. इशू, आता कायम मुठीत राहावं लागेल बाई, कोणीतरी त्या गर्दीतून बोललं. आणि त्याने कधी नव्हे ते जिंकण्याच्या आनंदात ओठांचा कोपरा रुंदावत हसून तिला पाहिलं. नेहमीच तर डोक्यावर बसलेले असतात, स्वतःच खरं करायची सवय जे, आता अजून काय नवीन होणार आहे? ती आर्यनकडे पाहत मनातच म्हणाली, इशिता शिंदे नेहमी मीच जिंकतो आणि आताही मीच जिंकणार. फक्त एकदा इथून बाहेर पडू दे, मग बघ मी काय करतो. आर्यन मनातच तिच्याकडे बघत म्हणाला. इथे दोघंही एकमेकांना पाहत असल्याने समोरच्यांनी मात्र वेगळाच ग्रह करून घेतला आणि पुन्हा मस्करी केलीच. तशी भानावर येत इशिता सावरून बसली. चला चला, आता ही लवंग इशू पकड ओठात आणि सोडूच नको. आणि आता जावई बघूया कशी सोडवतात, तिची मावशी तिला प्रोत्साहन देत म्हणाली. पण पुन्हा ती लवंग बघून इशिता आधीच गळून गेली होती. Come on, you can do it, Aryan मात्र नजर रोखत म्हणाला, जणू त्याला फक्त तिला हरवण्यात मज्जा येत असेल. पण त्याचे ते हलके गुलाबी ओठ बघून इशिताच्या पोटात गोळा आला होता. कधी कोणत्या पुरुषाच्या इतक्या जवळ जाण्याचा प्रश्नच आला नव्हता. त्याचं माहित नाही, पण तो जवळ येणार याच विचाराने काही वेळापूर्वीच त्याला समजवणारी ती स्वतः घाबरली. कोणीतरी दिलीच ती लवंग तिच्या ओठात, तसा आर्यन झुकला तिच्या बाजूला. अर्जुनाला जसं फक्त माशाचा डोळा दिसत होता, तशी बहुतेक त्याला फक्त ती लवंग दिसता यावी म्हणून की काय यावेळी उत्साह होता. त्याचे ओठ तिच्या ओठांच्या अगदी जवळ आले तेव्हा त्याची नजर त्या कोरीव गुलाबी नाजूक ओठांवर गेली आणि हृदय जोर जोरात धडधडू लागलं. आरवी बरोबर एक दोन वेळा भावनेच्या भरात किस केलं होतं त्याने, पहिली वेळ नव्हती त्याची. पण आज हे ओठ त्याला जास्तच आकर्षक आणि कोरीव वाटले. तिच्या ओठांची हलकी थरथर बघून अजूनच वेगळं काहीतरी फील करत होता. तेव्हाच कोणीतरी त्याला मागून धक्का दिला आणि होतं नव्हतं ते अंतर मिटून त्याचे ओठ सरळ तिच्या ओठांवर टेकले गेले. ती लवंग तर बिचारी कधीच खाली पडली. इशिता तोल जाऊन खाली पडणार की त्याने आपल्या मजबूत हातांनी तिच्या सडपातळ कमरेत हात घालून पकडलं आणि तिच्या पाठीचा कणा ताट झाला. त्याच्या हाताचा उबदार स्पर्श पहिल्यांदा झाला होता, त्यामुळे अंग चोरून घेतलं. त्यात सावरायला म्हणून त्याच्याच खांद्यावर हात तिचे विसावले आणि तिच्या नाजूक हातांचा भार आपल्या खांद्यावर पडला म्हणून त्याने त्या गहिऱ्या डोळ्यात बघितलं.
आजूबाजूला सगळे हसत होते आणि दोघे जणू त्या जगात नव्हतेच. हेच हवं होतं ना तुला? किती चीप आहेस. माझ्या जवळ येण्यासाठी हे असले गेम खेळायला भाग पाडलं. हीच तुम्हा सगळ्यांची चाल होती ना? अजून काय काय करणार आहेस मला मिळवण्यासाठी? त्या ओठांना दूर करत तो हळूच कुजबुजला. बाकी कोणी नाही, पण तिने स्पष्ट ऐकलं होतं आणि पुन्हा वास्तवाची जाणीव होऊन ती झटक्यात बाजूला झाली. त्याच्या नजरेत तिच्यासाठी फक्त राग आणि घृणा होती, जे पाहून तिला आता स्वतःचाच राग आला. आर्यन आणि इशिता इथे लग्नाचे विधी पार पाडत होते आणि तिथे मुंबईच्या मलाबार हिल्सच्या सगळ्यात लॅविश देशमुख विलामध्ये सध्या सगळे चिंतित होते. आर्यनचे वडील प्रकाश सध्या फोनवर कोणाशी तरी हायपर होऊन बोलत होते. देशमुख एम्पायर यांच्या वडिलांनी सुरू केलं, जे पुढे जाऊन प्रकाश यांनी सांभाळलं होतं आणि आता त्या सगळ्याला एका उंचीवर आर्यन घेऊन गेला होता. काही वर्षात टॉप 10 बिझनेस टायकॉन मध्ये आर्यन देशमुख नाव टॉप 5 मध्ये होतं आणि तोच जागेवर नव्हता, त्यामुळे सगळंच जणू थांबलेलं. कालपासून कित्येक बिझनेस मीटिंग्स कॅन्सल केल्या होत्या. कित्येक इन्व्हेस्टर कॉन्टॅक्ट करत होते. प्रत्येकाला कॉल करून आता प्रकाश यांच्या नाकी नऊ आले होते. असं कसं अजून काही कळलं नाही? टीम काय करते? 24 तास उलटून गेले, त्याचा काही तपास नाहीये. त्याचं लोकेशन अजूनही कळू शकलं नाही, याचा काय अर्थ आहे? I want result. प्रकाशांनी रागातच फोन कट केला. प्रकाश, काय अपडेट आहेत? आर्यन कुठे आहे? त्याचा फोन सुद्धा लागत नाहीये. आपण पोलिसांना. यामिनी म्हणजेच आर्यनची मॉम काळजीने जवळ येत म्हणाली. नाही नाही, इतक्यात पोलिसांना कळायला नको. यामिनी, रिलॅक्स. आपली सर्च टीम लवकरच जीपीएस ट्रॅकिंगच्या मदतीने शोधण्याचा प्रयत्न करते. Don't worry. प्रकाश त्यांना दिलासा देत असतात. डॅड, मॉम, ब्रोला कोणी किडनॅप तर केलं नसेल ना? आरव, आर्यनचा लहान भाऊ, घरातल्या सगळ्यांचा लाडका, आता घाबरून म्हणाला. आर्यन सोडला तर तो कोणाचंच ऐकत नव्हता. आर्यनचा त्याच्यावर भारी जीव आहे. नाही, असं असतं तर आतापर्यंत किडनॅपर्सने पैशांची डिमांड केली असती. मला नाही वाटत कोणी असं करेल. मला वाटतं आर्यन स्वतःच स्वतःचा कुठे गेला असेल जिथे नेटवर्क इश्यू असेल. तेव्हाच दारातून आत येणाऱ्या हिमांशूने मनातलं बोलून दाखवलं. प्रत्येक जण आपल्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते. हिमांशू आर्यनचा बेस्टी, आर्यनच्या सगळ्यात जवळचा तोच होता, फॅमिली मेंबर सारखा. आर्यन नाही हे त्याला कालच कळलं होतं. तेव्हापासून तोही त्याच्या पद्धतीने शोध घेत होता. हिमांशू दादा, प्लीज ब्रो कुठे हे लवकर शोध ना, मला काळजी वाटतीये. आरव लगेच त्याच्या जवळ येत त्याला बिलगला. ही पहिली वेळ असेल जेव्हा आर्यन काहीच न सांगता अचानक गायब झाला होता. शिवाय त्याचा लॅपटॉप, बॅग सगळंच जागेवर होतं, त्यामुळे अजूनच काळजी वाटत होती. अंकल, आंटी, don't worry, me special team बोलवले. काही तासात आर्यन आपल्या समोर असेल.
हिमांशूने प्रश्नार्थक नजरेने सगळीकडे नजर फिरवली. आजी कुठेच दिसली नव्हती. या घरात आर्यनवर जीव ओवाळून टाकणारी सगळ्यात खास व्यक्ती म्हणजे त्याची आजी सुलभा जयवंत देशमुख. आर्यन त्यांच्यासाठी जणू जीव की प्राण होता आणि आता आर्यन गायब आहे हे कळलं असलं तरी त्यांची अवस्था वेगळीच असेल याचा अंदाज हिमांशूला आलाच होता. आईंना आत्ताच मेडिसिन देऊन झोपवलंय. बीपी वाढलाय त्यांचा. नर्स आहे जवळ. आर्यन लवकर यायला हवा, यामिनी काळजीने म्हणाल्या. Don't panic, सगळं ठीक होईल. मेक शुअर की आर्यन इथे नाहीये याची बातमी बाहेर कुठे लीक होता कामा नये, खास करून मीडिया. आपल्या शेअरवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. प्रकाश म्हणाले तशी सगळ्यांनी हो मध्ये मान हलवली. पुन्हा कॉल, तेच तेच अपडेट घेणं सुरू होतं. सगळंच आता आर्यनवर डिपेंड होतं. त्याचा फोन फुटल्याने त्याच्याशी संपर्क होत नव्हता आणि त्यामुळे सगळ्यांची चिंता अजूनच वाढत होती. जिथे सगळेच आर्यनच्या काळजीत होते तिथे आर्यन आता ते प्रोग्राम आणि ते बोलणं ऐकून अजूनच जास्त इरिटेट झाला होता. इनफ नाव. हे बघ, शांतीने सांगतोय, हा जो काही ड्रामा आहे तो बंद कर. मला आता जायचंय. त्याने सकाळी पकडलेला दंड आत्ताही तसाच जोरात पकडला आणि तशी ती विव्हळली. त्याने आत्ताही जोरात पकडल्याने आधीच थोडा काळसर झालेला दंड आता दुखावला गेला. आलेच मी, काही वेळात निघू. काहीच न बोलता निघूनही गेली, पण त्याला क्षणभर वाटलं ती रडत होती. पण का? पुन्हा सगळंच नाटक समजून त्याने दुर्लक्ष केलं. इशिता बाहेर आली तेव्हाच पुन्हा आरवीचा कॉल आला. आता बोलावंच लागणार होतं. असं किती वेळ टाळणार होती तिला? हॅलो, बोल ना आरवी. आजूबाजूला कोणी नाही हे बघून तिने व्हिडिओ कॉल घेतला. इशू, अगं हे भांगेत कुंकू का लावलंयस? आरवीने अचानक प्रश्न केल्याने इशिता गोंधळली. आरवीला खरं काय आहे ते कळलं की काय म्हणून हृदयाने जणू धडकणं बंद केलं. आरवीला कळलं असेल का इशिता आणि आर्यनच्या लग्नाचं सत्य? पुढे काय होईल ते जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.